नमस्कार प्रेक्षक हो, प्रत्येक भक्ती साधना आपल्याला मोक्षाच्या वाटेवर नेईल असा आपल्याला विश्वास असतो, परंतु कधीकधी जीवनाच्या कठीण प्रसंगात हा विश्वास डळमळतो. आज आपल्याला भेटत आहेत नागपूरचे प्रोफेसर युवराज शंकर ढोबळे, ज्यांनी आपली तीस वर्षांची कबीरपंथीय भक्ती, बारापंथी साधना आणि विविध प्रकारच्या परंपरागत विधीत घालवले. एका विद्वान व्यक्तीने तर्कसंगत विचार करून आपल्या मनातील शंका दूर करत शेवटी संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याचा निर्णय घेतला. कसे त्यांचे आधीचे ज्ञान, अनुभव आणि शास्त्रानुसार साधना संत रामपालजी महाराजांच्या भक्तीशी जुळली, कसे त्यांच्या जीवनात विविध अचंबित करणारे बदल झाले आणि त्यांच्या परिवाराला मोक्षाचा मार्ग सापडला. युवराजजींच्या या प्रवासात आपण बघणार आहोत त्यांचा मृत्यूच्या उंबरठ्यावरून परत येणारा अनुभव. या सत्य अनुभवांनी त्यांच्या जीवनात काय बदल घडले हे आपल्याला प्रेरणादायक वाटेल. चला ऐकूया त्यांच्याच शब्दातून.
नमस्कार.
सत साहेबजी.
आपलं नाव?
माझं नाव युवराज शंकर ढोबळे.
आपण कुठून आलात?
मी नागपूर, महाराष्ट्र स्टेट.
आपण काय व्यवसाय करत आहात?
मी प्रोफेसर ऑफ मॅथमॅटिक्स होतो एकोणीसशे सत्तरपासून पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये. त्यानंतर माझी बदली झाली नागपूरला. नागपूरला agriculture college of agriculture college नागपूरला मी जवळजवळ एकोणीसशे सत्तर पर एकोणीसशे सत्तरपासून सुरुवात केली नोकरी आणि आता एकोणीसशे नव्याण्णवला रिटायर्ड झालो.
सर, संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
अठरा ऑक्टोबर दोन हजार तेराला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
<clears throat> रीतिरिवाजाप्रमाणे पारंपरिक भक्ती मी करायचा. त्यामध्ये प्रामुख्याने सरस्वती, राम, कृष्ण आणि शंकर भगवान यांची मी भक्ती करायचा. दर श्रावण महिन्यामध्ये शंकराला मी रेग्युलरली एक महिना प्रतिदिवशी एकशे आठ बेलाचं वाहत होतं त्यांना. आणि त्या सर्व प्रकारामध्ये मी नदीवर रोज थंड पाण्याने आंघोळ करून शंकराची आराधना करत असायचा. त्यानंतर त्या गावात असताना एक संत मला भेटले, ते स्वतःला कबीरपंथी म्हणत होते. त्यांच्याकडे मी सहज गेलो, त्यांचं ज्ञान ऐकून मी प्रभावित झालो आणि त्यांना प्रश्न विचारला की बा आता कबीर तर हा मुसलमान होता, तुम्ही हिंदू धर्म सोडून कसे का प्रवेश केला? त्यावेळेला ते माझ्या प्रश्नाला हसले आणि त्यांनी मला समजावून सांगितलं की कबीर हा ना मुसलमान आहे, आणि ना हिंदू आहे. हा एक उच्च प्रकारचा संत आहे आणि त्या कबीर पंथामध्येच सर्व काही सांगितलेलं आहे. त्यांच्या ज्ञानाने मी प्रभावित झालो आणि त्यानंतर त्यांनी मला त्यांच्या आश्रमचा संत <clears throat> Kabir आश्रम कोच्ची नंदापूर नागपूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या ठिकाणी आश्रम म्हणून सांगितल्यावर मी त्यांच्याकडे जाण्यानं सुरू केलं. त्यानंतर त्यांनी मला विचारलं, मग तुम्ही भक्तीचा उद्देश काय आहे? तर मी म्हटलं, मला ईश्वराचं प्रत्यक्ष दर्शन करून द्या, ज्याच्या हातामध्ये शंखचक्र गदा पद्म आहे अशा प्रकारची मला मूर्ती दाखवून द्या, मी तुमचा शिष्य व्हायला तयार आहे. त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं की बा तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांनी जे संताचं संतांनी जे ईश्वराचं दर्शन केलं त्याप्रमाणे तुम्हाला होईल. त्यांचं नाव संत अजबदासजी बनसिंगे कोच्ची असं होतं. मी त्यांना विनंती केली की ठीक आहे, मी तुमच्या शिष्य व्हायला तयार आहे, मला ते दाखवून द्या. त्यानंतर नागपंचमीला त्यांनी मला दीक्षा दिली. त्या दीक्षेला ते म्हणतात कुंजीवेद. तो त्यांनी मला कुंजीवेद दिला रात्रीला. आणि त्यानंतर सकाळी एक दुसरं दृश्य दाखवलं आकाशात. ते म्हणाले की हे कबीरपंथी आहे आणि जे तुम्हाला रात्री दाखवलं त्याला बारापंथी म्हणतात. तर आपल्याला दोन्हीचं प्र प्रकारचं नॉलेज आहे, बारापंथी आणि कबीरपंथी. बाकीच्या लोकांना फक्त बारापंथीच माहीत आहे, कबीरपंथी कोणालाच माहीत नाही, जनरली फार कमी लोक आहेत. तर तुम्हाला दोन्ही प्रकारचं ज्ञान मी दिलेलं आहे, याचा तुम्ही आता अभ्यास करा. त्याप्रमाणे मी बारापंथीचा कुंजीवेदाचा अभ्यास करायला लागलो. त्या कुंजीवेदामध्ये डोळे आणि कानाचा संबंध त्यावर आपल्या यु युक्तीप्रमाणे कुवतीप्रमाणे प्रेशर देऊन जे काही तुम्हाला दिसतं ते पाहायचं असतं. त्याच्यामध्ये सर्व कालाचे अनुभव येतात. त्यामध्ये चंद्र, सूर्य, तारे, ज्योती आणि प्रकाश याचं दर्शन होतं. ते तुम्ही जेवढं जास्त पाहाल तेवढं तुम्हाला ते स्वरूपाचं दर्शन होत असतं, ज्याला बारापंथी म्हणतात असं त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर सकाळी जे मला दाखवलं, ज्याला ज्याला ते सुरती म्हणतात, तर ते सुरती मी पाहत होतो. त्या सुरतीमध्ये अनेक प्रकारचे चमत्कार दिसतात. सुईच्या टोकापासून तर मोठमोठ्या दागापर्यंत जो झब्ब्याच्या झब्बे दिसतात, अनेक प्रकारचे त्या दिसतात. हे मला जे त्यांनी समजावून सांगितलं त्याचा दोहा मी ऋषिकेशला गेलो असताना आश्रम पाहत असताना एका आश्रमावर लिहिलेला दिसला. त्याप्रमाणे मला दिसला तर खूप आनंद झाला. कबीर म्हटल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि त्यानंतर मी कबीरपंथी झालो याचा मला स्वाभिमान वाटायला लागला. आणि कबीर नंतर माझा असा एकदम खूप परिचय झाला. मी कबीराशिवाय बोलत नव्हतो. जेवताना, खाताना, पिताना, राहताना कबीरच म्हणायचा मी. त्यानंतर आमचे जे गुरुबंधू होते त्यांनी आणखी एक मला सांगितलं, मी कबीर हा आपला दोस्त आहे. म्हटलं कसा का दोस्त आहे बा, मग हा तर संत आहे उच्च प्रकारचा. नाही म्हणे. <clears throat> मग त्याने मला साकेतवा म्हणून दाखवला, पानी से भी पातला धुवा से अतिझीन, ऐसा दोस्त हमने कबीर कीन. या साकीदोयाप्रमाणे कबीर साहेब आपला दोस्तही आहे आणि उच्च प्रकारचा संत आहे, आपण त्याची भक्ती करायला पाहिजे असं मला सांगण्यात आलं. आणि त्याप्रमाणे मी कबीर कबीर करत जवळजवळ दोन हजार पर्यंत, एकोणीसशे सत्तरपासून तर दोन हजारपर्यंत याच भक्तीमध्ये मी होतो. त्यानंतर माझे मित्र होते सहकारी, प्रोफेसर ऑफ मॅथमॅटिक्स, ते आणि आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो, ॲग्रिकल्चर कॉलेज नागपूर. त्यांना मी सांगितलं, बा अशा अशा प्रकारची भक्ती आहे, तुम्ही यात या. ते आडेवडे घेत यात आले आणि आम्ही दोघांनी नंतर भक्ती करायला सुरुवात केली. त्या त्यांना एक नवीन प्रकारचं कुंजी भेदामध्ये दिसून आलं. आपल्या डोळ्याच्या पाहण्यामध्ये अनेक प्रकारचे पदर आहेत. त्या पदरापैकी एक पदर त्यांना गवसला आणि त्यांनी मला सांगितलं की आपण जी काही भक्ती करतो आहे ती चुकीची आहे. मला कसं चुकीची आहे मला समजावून सांगा. त्यानंतर त्यांनी आम्हाला ती समजावून सांगितली. तर त्यामध्ये <clears throat> दृष्टीपथामध्ये जे आपण बघतो त्याच्या एका विशिष्ट पदरामध्ये दोन बोट अंतरावर दृश्य आपण एकत्रित करायचं. त्याप्रमाणे मी करत गेलो आणि त्यातूनही मला काही प्रकाश वर तोच दिसला, पण मला फारसा काही फरक त्या दोघात वाटला नाही. परंतु आम्ही त्यांना गुरु मानून दोन हजार बारापर्यंत या भक्तीमध्ये रममाण राहिलो. आणि त्यानंतर आम्ही ती भक्ती करत असताना एक दिवस मला माझ्या मित्राचा राम रायबरेलीचा फोन आला की ढोबळे बोले, ये रामपाल नाम का व्यक्ति है. तो मैं बोला कौन है, उनका मेरे को पता दो, उसको देखना चाहिए, उनको मुलाकात करना ही मेरी इच्छा है. बोला तो मला वो पता तो मालूम नहीं, फिर कैसा करना. मला खूप लागून गेलं. तर कसं का भेट घ्यायची बा, म्हणून मी एक दिवस टी व्ही पाहत असताना मला अनेक चॅनलवरती टी व्ही पाहत असताना संत रामपालजी महाराजांचा सत्संग दिसला. त्यामध्ये खालील पट्टीवर नंबर लिहिलेले होते. त्या नंबरवर मी एस एम एस पाठवून ज्ञानगंगा नावाचं पुस्तक बोलावून घेतलं. ते ज्ञानगंगा वाचल्यानंतर मला आणखी उत्सुकता निर्माण झाली आणि त्यामध्ये शेवटच्या पानावर बरवाला तिथे राहतात संत रामपालजी महाराज असं मला दिसलं. मी बरवाला कधी पाहिलेलं नव्हतं, <clears throat> दिल्लीच्या पलीकडे कधी गेलेलो नव्हतो. मी लगेच ते पुस्तक पाहून पाहून त्या मार्गाने दिल्लीचं रिझर्वेशन केलं. त्यानंतर मग तिथून हिस्साचं रिझर्वेशन केलं आणि हिस्सारवरून मग बसने बरवाल्याला पोचलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही पूर्वीपासूनच कबीर पंथांशी जुडलेले होतात आणि तुम्ही संत अजबदासजी पनसिंगे यांच्याकडनं नामदीक्षा आणि गुरुदीक्षा घेतली होती आणि ती भक्तिसाधना तुम्ही तीस वर्ष केली. त्यानंतर तुम्ही डॉक्टर दिवाकर उमाटे यांनासुद्धा आपले गुरु बनवले आणि त्यांच्याकडनं सुद्धा भक्तिसाधना केली. असं असताना तुम्हाला असं का जाणवलं की संत रामपालजी महाराजांचीच भक्तिसाधना आपण स्वीकारावी?
कारण माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे संत रामपालजी महाराज कबीरपंथीयांना आणि तो दुसऱ्याला आपल्या ज्ञानाने प्रभावित करू शकतो याची मला एकदम ओढ लागली आणि ती व्यक्ती कोण आहे त्यांना भेटून मला दीक्षा घ्यायची असं मला एक ओढ निर्माण झाली आणि त्या ओढीपोटी मी बरवाला जाऊन ती दीक्षा घेतली अठरा ऑक्टोबर दोन हजार तेराला. आणि ते ज्ञान ऐकल्यानंतर गुरुजी सत्संग त्या संत रामपालजी महाराजांचा सत्संग चालू होता त्यावेळेला तीन दिवसाचा, आणि असे त्या सत्संगात मी आलो आणि मला तो सत्संग ऐकून एकदम प्रभावित झालो, लाईनमध्ये लागलो आणि संत रामपालजी महाराजांचा आशीर्वाद घेतला. आणि तेथून मग नागपूरला आल्यानंतर मी त्यांना बाकीच्यांना सांगितलं, माझ्या दोस्त मित्रांना, बा आपली भक्ती जी आहे ती फार चुकीची आहे, कालाची भक्ती आहे आणि यातून काही आपला मोक्ष होत नाही. मोक्ष व्हायचा असेल तर तुम्ही संत रामपालजी महाराजांचीच नामदीक्षा घ्यायला पाहिजे असं अनेकांना सांगितलं. त्यापैकी आमच्याबरोबर उमाटे साहेबासोबत असणारे जे कोणते <clears throat> भक्त लोक होते ते काही माझ्याबरोबर आले आणि काहींनी माझी टिंगलसुद्धा उडवली, माझा उपवास केला. पण मी त्यांना सांगितलं तुम्ही पुस्तक वाचा, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण यानुसार ही भक्ती सांगितल्या जाते आणि आपण जी भक्ती करतो त्यात आपल्याला प्रमाण कोणी सांगितलेलंच नाही, प्रमाणात दाखवत नाही कोणी, फक्त तोंडी सांगतात. मनमती भक्ती आहे म्हटलं ही, आणि ही भक्ती प्रमाणशास्त्रासहित आहे आणि ही फलदायी आहे. ही भक्ती केल्यानंतर अनेक प्रकारची फळं, अनेक प्रकारची दुःख नाहीसे होतात, अनेक प्रकारचे रोग दुरुस्त होतात, अशा भक्तांचा अनुभव आहे. तेव्हा मी त्यांना खूप विनंती केली, गावोगावी फिरलो, त्यांना सांगितलं की तुम्ही या पंथात या, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि खोटं असेल तर तुम्ही सोडून द्या, पण तुम्ही एकदा तर पुस्तक वाचा आणि भक्ती करा. मी गावोगावी फिरायचा सर्वांना, त्यात मला काही लोकं मिळाले, जवळपास पन्नास साठ लोकं. मी माझं म्हणणं ऐकलं आणि ते या पंथात आले आणि आज ते सुखी आहेत.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे शास्त्रोक्त भक्ती देतात आणि त्यांची जी भक्ती साधना आहे ती भक्ती साधना आणि जी यापूर्वी आपण जी भक्ती साधना करत होतात त्याच्यामध्ये आपल्याला काय फरक आढळला?
<clears throat> संत रामपालजी महाराजांनी दिलेली नामदीक्षा आणि आधीची दिलेली दीक्षा यामध्ये जमीन अस्मानचा फरक आहे.
आधीचे लोक जे दीक्षा द्यायचे ते जे काही प्रमाण दाखवायचे ते फक्त कालाचे प्रमाण दाखवायचे. कबीर ग्रंथातून, कबीर बोध सागरमधून एकही प्रमाण ते भक्तीचं दाखवत नव्हते. आणि ही जी भक्ती आहे संत रामपालजी महाराजांनी सांगितलेली, ही मोक्षदायी आहे. मोक्षदायीच्या सोबतच अनेक प्रकारची लाभ देणारी आहे. संत रामपालजी महाराज अनेकांच्या लाखो लोकांचे कॅन्सरसारख्या दुर्धर बिमाऱ्या दुरुस्त केलेल्या आहेत. हे प्रत्यक्ष अनुभवावरून लोकांच्या आपल्या लक्षात येतं. तेव्हा आपण या भक्ती रमावून आपला लाभ करायला पाहिजे आणि मोक्षाचा मार्ग धरायला पाहिजे. जे काही संत रामपालजी महाराज सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला ग्रंथात मिळून पहा आणि यावर तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवून आपल्या पुढचा मार्ग आक्रमण करा.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे पूर्णपणे मोक्षदायी मार्ग सांगतात आणि सद्भक्ती देतात, तर आपल्याला जी संत रामपालजी महाराजांकडनं जी सद्भक्ती भेटली त्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजांची भक्ती जेव्हापासून आम्ही स्वीकारली, त्यांना आम्ही ज्या दिवसापासून शरण गेलो त्या दिवसापासून आम्हाला छोटे मोठे अनेक प्रकारचे लाभ होत गेले. दर दिवशी अनेक प्रकारचे लाभ होत असतात. त्यापैकी मुख्य लाभ म्हणजे माझा जो मृत्यू आलेला होता तो त्यांनी टाळला. एकदा रात्री दोन वाजता मला लघवी लागली. मी लघवीला गेल्यानंतर वापस आलो, त्यावेळेला मला अशा प्रकारच्या वेदना आणि अशा प्रकारचा त्रास व्हायला लागला. अस्वस्थ झालो मी. आता वाटलं मी आता मरतो, आता काही उपाय नाही. घरचे लोक झोपलेले होते, त्यांची झोप मोडू नये म्हणून मीच ठरवलं की एक चादर जमिनीवर टाकायची, झोपून राहायचं आणि दिलेल्या मंत्राचं स्मरण करत आपलं मरण स्वीकारायचं. हे ठरवल्यानंतर मग मला लक्षात आलं, आपण थोडा वेळ खुर्चीवर बसून संत रामपालजी महाराजांनी दिलेले भक्तीचा आपण सतनामाचा जप करूया आणि जप करता करता मरू. आणि म्हणून मी खुर्चीवर बसून संत रामपालजी महाराजांनी दिलेला सतनामाचा मंत्र जपायला सुरुवात केली. पहिल्या दोन मिनिटातच मला आराम झाला. जे काही मला अस्वस्थपणा तो चालला गेला आणि जो विकनेस वगैरे बाकी होता तो नंतर पाच दहा मिनिटातच नाहीसा झाला आणि एका मी मरणाच्या फेऱ्यातून वाचलो. आणि आज जो काही मला लाभ मिळत आहे त्या लाभापासून मी वंचितही झालो असतो आणि मला मोक्षही मिळाला नसता. ही संत रामपाल महाराजांची फार मोठी कृपा माझ्यावर झाली आणि त्याने मला या मृत्यूपासून वाचवलं. दुसरा अनुभव असा की एकदा मी आणि मिसेस घरून बाहेर गावा बाहेर जाताना एका टर्निंगवर क्रॉस करत असताना एक खूप स्पीडनी एक तरुण येत होता. आता असं वाटलं की हा आम्हाला टक्कर मारणार आणि आमचं काय पुढे होईल याचं काही शाश्वती नाही, असं समजून मी ते गाडी चालवली आणि अशा मोठ्या मुश्किलने दोन तीन बोटाच्या अंतराने ती गाडी निघून गेली आणि आम्ही त्यातून वाचलो. ही संत रामपालजी महाराजांची फार मोठी कृपा आमच्यावर झाली. हा दुसरा लाभ झाला. तिसरा लाभ, मी रस्त्यावरून जात असताना एका चौरस्त्यावर माझ्यावर अशी काही लचक आली की मी खालीच बसलो.
तेवढ्यामध्ये जर एखादा ट्रक किंवा काही माझ्या अंगावर आला असता तर मी त्याचवेळी मृत्यूला पावलो असतो. तर या या ठिकाणी मला संत रामपालजी महाराजांची कृपा <clears throat> आडवी आली आणि त्यांनी मला यातून वाचवलं. माझ्या मिसेसला संत रामपालजी महाराजांनी चारदा मृत्यूच्या खाईतून वाचवलेलं आहे. तिला एकदम चक्कर येऊन एकदम ती बेशुद्ध पडायची आणि बोलणं बंद, सर्व बंद व्हायचं. आम्हाला घाबरून गेलो होतो. अशा वेळेला मग मला संत रामपालजी महाराजांची आठवण आल्याबरोबर मी त्यांनी दिलेलं अमृतजल तिच्या तोंडात दोन थेंब टाकायचा, कारण पूर्ण देऊ शकत नव्हतं, कारण दातखिळी बसली राहायची. आणि ती अमृतजल दिल्यानंतर ती दोन तीन मिनटात शुद्धीवर येऊन आणखी पूर्ववत व्हायची. हे जर अमृतजल मला मिळालं नसतं ती त्याच वेळेला कोमात जाऊन ती मृत्यूला गेली असती. तर अशा प्रकारे चारदा तिला असे अटॅक आले. त्यांना एकोणीसशे सत्तरपासून जवळपास बी पी आणि शुगरचा त्रास होता आणि तो काही केला जात नव्हता. त्या भक्तीमुळे आता तिचं सर्व नॉर्मल आहे आणि तिची भक्ती चालू आहे. त्यानंतर चारदा माझी मिसेस मृत्यूच्या तडाख्यातून वाचल्यानंतर मला इतके लाभ झाले की मला शेती जवळजवळ बारा एकर शेती झाली आहे. त्यानंतर माझं तीन मजली घर झालेलं आहे त्यांच्या कृपेमुळे, ज्या घराची आम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. आम्ही दोन वेळाचं जेवण मोठ्या मुश्किलने मिळणारे लोक, आज मला तीन मजली घर आहे. माझ्या मुलाला एम बी बी एस त्यांच्या कृपेमुळे झाला तो, आणि तो संत रामपालजी महाराजांच्या कृपेमुळेच आज अमेरिकेमध्ये पदार्पण करून तो पेडियाट्रिक्समध्ये एम डी करत होता. आता तो सध्या नोकरीला लागलेला आहे, ही त्यांचीच कृपा आहे. त्यानंतर माझी मोठी मुलगी डॉक्टर पंकजा ढोबळे, ती M D M S in ophthalmology झालेली आहे आणि ती चांगल्या पगारावरती प पॉंडिचेरी या ठिकाणी रेटिना सर्जन म्हणून काम करते. तिला एवढे काही लाभ झाले क दिले कबीर साहेबांनी आणि संत रामपालजी महाराजांनी की ती फॉरेनमध्ये जर्मनी वगैरे गेली असताना तिने जवळपास अर्ध जग पाहिलेलं आहे. ज्यावेळेला ती जर्मनीला होती, एक हॉटेल दिसत नव्हतं, त्यावेळेला तिने संत रामपालजी महाराजांची आठवण केली. तर लगेच एक साध्या वेशामध्ये आलेला गृहस्थ सांगायला लागला, कारण जर्मनीमध्ये इंग्रजी कोणी जाणत नाही, फक्त जर्मनीच जाणतात आणि याला जर्मनी येत नव्हती. तर त्या संत रामपालजी महाराजांच्या रूपात आलेला तो मनुष्य त्यांनी सांगितलं की बेटा तुम जो हॉटेल ढूंढ रही है ये बाजू में है. लगेच ती त्या हॉटेलमध्ये गेली आणि आपला तिथे मुक्काम केला आणि आपलं पुढचं कार्य केलं. तिथे ती लेक्चर द्यायला गेलेली होती. अशा प्रकारे माझ्या डॉक्टर पंकजाला London, America, Germany, Italy, Norway या ठिकाणी, पॅरिस या ठिकाणी अनेक प्रकारचे योग ती दरवर्षी तिचा नंबर भाषण द्यायला लागतो आणि दरवर्षी ती जात असते. अशा प्रकारे तिची खूपच प्रगती झालेली आहे. आणि रेटिना सर्जनमध्ये जो मानाचा कोर्स आहे तो हिला लंडनला हिचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामध्ये फक्त हिंदुस्थानातून ही एकुलती एक आहे. आणि जे जगात रेटिना सर्जन आहेत, त्या पाचमध्ये हिचा नंबर लागतो. इतकं तिला संत रामपालजी महाराजांनी एक्सपर्ट बनवलेलं आहे. दुसरी माझी छोटी मुलगी आहे, तिने इंग्लिशमध्ये प्रोफेसर आहे ती, तिने पी एच डी केलेलं आहे इंग्लिशमध्ये आणि तिचे थेसिस इतके सुंदर झालेले आहेत की जो इंटरव्ह्यू घेणार आहे तो प्रभावित होऊन हिच्या खास भेटीला आलेले होते. त्यांनी विचारलं का तुम्ही इतकं सुंदर कसं काय लिहिलं, तर त्यांनी म्हटलं, माझ्या मुलीने सांगितलं मी संत रामपालजी महाराजांची भक्त आहे आणि त्यांनीच मला स्फूर्ती दिली आणि त्यांच्यामुळेच मी इतकं सुंदर थेसिस लिहू शकले. तिच्या थेसिसची खूप तारीफ झाली आणि आज ती head of the department of इंग्लिशमध्ये कळमेश्वरला लेक्चरर म्हणून काम करत आहे. त्यानंतर माझी छोटी नातीन, तिची मुलगी, तिला दीक्षा दिलेली आहे. तिचा पहिला शाळेत असताना दहावा, बारावा, पंधरावा असा नंबर यायचा. मी त्या पोरीला थोडं समजावून सांगून तिच्याकडून भक्ती करून घेतली. आज तिचा नंबर पहिल्या तीनमध्ये येतो, कधी पहिला, कधी दुसरा, कधी तिसरा, तीनच्या खाली कधीच आलेला नाही. ही सर्व रामपालजी महाराजांची आमच्यावर कृपा आहे आणि आम्ही सर्व स्वस्थ आहोत. घरामध्ये अगदी प्रेममय वातावरण आहे आणि आम्हाला कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारचं दुःख नाही आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं आपण व आपला परिवार पूर्णपणे सद्भक्ती करत आहात आणि या सद्भक्तीमुळे, या सत्साधनेमुळे आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर या अनुषंगाने आपण जे आपले इतर भगत समाज जे आज आपल्याला टी व्हीवर बघत आहात त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी त्यांना हे सांगू शकतो प्रेमाने की बाबांनो, मेरा माझ्या दोस्तांनो, मित्रांनो, आया बहिणींनो, तुम्ही हे बाकीची भक्ती सोडून कमीत कमी एक पुस्तक ज्ञानगंगा संत रामपालजी महाराजाकडून जे फ्रीमध्ये भेटते कमीत कमी ते बोलवा, ते तुम्ही वाचा आणि संत रामपालजी महाराजांचा टी व्हीवर येणारा सत्संग ऐका आणि तुम्ही त्वरित संत रामपालजी महाराज नामदीक्षा घेऊन आपला उद्धार करा, आपले सांसारिक कामामध्ये यश मिळवा आणि अशा प्रकारे तुम्ही ही भक्ती सुरू करून आपला मोक्षाचा मार्ग प्राप्त करा, असं मी त्यांना प्रेमाने सांगू इच्छितो.
सर, जर कोण्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेणं फार सोपं करून ठेवलं आहे संत रामपालजी महाराजांनी भक्तांकरता. जे टी व्हीवर अनेक प्रकारचे सत्संग येतात, अनेक टी व्हीवरती संत रामपालजी महाराज सत्संग येतात, त्यामध्ये खालील पट्टीवर नंबर येतात, फोन नंबर. त्या फोन नंबरवर फोन करायचा, आपलं नाव सांगायचं, स्टेट सांगायचे आणि ते तुम्हाला तिथले जे भक्त लोक आहेत ते तुम्हाला सांगतील तुमच्या घराजवळ असणारा जे टी व्ही नामदान सेंटर आहे त्याचा तुम्हाला पत्ता देतील. आपण त्या पत्त्यावर जाऊन अवश्य नामदान प्राप्त करू शकता. नामदान हे निःशुल्क आहे. त्वरा करा आणि आपल्या आयुष्याचं कल्याण करा.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.